शासनाने अधिसंख्य कर्मचाऱ्यांना पदोन्नतीचे लाभ नाकारलेले आहेत. एसटीचा जो काही बिंदू आहे हा बिंदू पूर्णपणे रिक्त केलेला आहे. या कर्मचाऱ्यांना अनुकंपा तत्व या ठिकाणी नाकारण्यात आलेलं आहे.
जय भारत, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आम्ही आता जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आफ्रोह संघटनेच्या वतीनं आंदोलन केलं जातंय. त्यांच्या मागील 4 वर्षापासूनच्या मागण्या आहेत. त्या 4 वर्षापासूनच्या मागण्या अद्याप मान्य झाल्या नसल्यामुळे ते आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर त्यांनी आंदोलन केले. काय त्यांच्या मागण्या आहेत, 4 वर्षापासून का प्रलंबित राहिल्या आहेत, कोण माझ्यासोबत आता राजेंद्रजी आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. ते आफ्रोह संघटनेचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. राजेंद्रजी, काय सांगाल तुम्ही की आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर हे आंदोलन करत आहात, कशासाठी करत आहात, काय मागणी आहे तुमची?
Organisation for Rights of Human Maharashtra या संघटनेद्वारा शासनाने अधिसंख्य पदावरती वर्ग केलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जो काय अन्याय त्यांच्यावरती झालेला आहे, या अन्यायाच्या निषेधार्थ, अन्यायाच्या विरोधामध्ये न्याय मिळवण्यासाठी आफ्रोह संघटनेने साधारण मागील 4 वर्षापासून सतत शासनाकडे या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे. साधारण 6 जुलै 2017च्या न्यायालयाच्या निर्णयानुसार शासनाने जो निर्णय घेतला, अनुसूचित जमातीमधील ज्या कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावरती घेतलं, खऱ्या अर्थानं हा जो निर्णय होता शासनाने घेतलेला हा पूर्वलक्षी प्रभावाने लागू होत नसताना सुद्धा या ठिकाणी हा निर्णय घेतल्यामुळे मोठ्या प्रमाणात अनुसूचित जमातीच्या कर्मचाऱ्यांच्यावरती अन्याय झालेला आहे. या कर्मचाऱ्यांना शासनाने 11-11 महिन्यांच्या कालावधीसाठी सेवेतून थोडक्यात अधिसंख्य पदावरती वर्ग केल्यामुळे त्यांच्यावरती मोठा अन्याय झाला. त्यामुळे त्यांच्या सेवाविषयक लाभांचे प्रश्न निर्माण झाले होते, त्यांच्या वार्षिक वेतनवाढीचे प्रश्न निर्माण झालेले होते. शिवाय त्या ठिकाणी त्यांची जे काय पदोन्नती वगैरे होत्या या पदोन्नती त्या ठिकाणी त्यामुळे थांबण्यात आलेल्या होत्या. या आफ्रोह संघटनेमार्फत सतत आतापर्यंत वेळोवेळी आंदोलने, निदर्शने संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सतत करून, सतत शासनाला निवेदन देऊन सतत त्या ठिकाणी पाठपुरावा या ठिकाणी केला गेल्यामुळे काही मागण्या या ठिकाणी मान्य करण्यात आल्या, परंतु अजूनही काही मागण्या त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या मान्य होणं प्रलंबित आहे आणि यासाठी या कर्मचाऱ्यांचा, अन्यायग्रस्त कर्मचाऱ्यांचा आवाज त्यांच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्याच्या निमित्ताने दृष्टीने आज संपूर्ण राज्यभर या आफ्रोह संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निवेदन देऊन नारे निदर्शनं करण्याचे या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि आमच्या अद्यापही प्रलंबित असणाऱ्या ज्या काय मागण्या आहेत त्या शासनापर्यंत पोहोचाव्यात, शासनाचं लक्ष या ठिकाणी केंद्रित व्हावं या उद्देशाने आज आम्ही या ठिकाणी पुणे जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी नारे निदर्शनं करीत आहोत. यामध्ये आमच्या ज्या अद्याप अजून प्रमुख ज्या 3 मागण्या आहेत या मागण्यामध्ये शासनाने अधिसंख्य कर्मचाऱ्यांना पदोन्नतीचे लाभ नाकारलेले आहेत. या पदोन्नतीचे लाभ जरी नाकारले असले तरी किमान मग इतर कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे 10, 20, 30 वर्ष सेवा झाल्यानंतर त्या कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेचे जे काय लाभ आहेत ते सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी मिळावेत, ही एक आमची अशी मागणी आहे. त्यानंतर शासनाने अनुसूचित जमातीच्या बिंदूवरून अधिसंख्य केलेले जे काही कर्मचारी आहेत ते कर्मचारी आज OBC, SBC, VJ, NT या पोस्ट या बिंदूवरती या ठिकाणी कार्यरत आहेत. म्हणजे प्रत्यक्ष पाहता या ठिकाणी एसटीचा जो काही बिंदू आहे हा बिंदू पूर्णपणे रिक्त केलेला आहे. मग असं असताना सुद्धा या ठिकाणी या अन्य पदावरती किंवा अन्य बिंदूवरती या ठिकाणी जे काही काम करत असणारे कर्मचारी आहेत आमचे, या कर्मचाऱ्यांना अनुकंपा तत्व या ठिकाणी नाकारण्यात आलेलं आहे. हे अनुकंपा तत्व या ठिकाणी देण्यात यावं आणि अनुकंपाचे जे काही लाभ आहेत हे अशा या अन्यायग्रस्त कर्मचाऱ्यांना या ठिकाणी अद्यापही मिळाले नाहीत, ते मिळावेत, ही एक मागणी आहे. आणि आणखीन एक मागणी आहे की शासनाने सेवा समाप्त जे कर्मचारी झाले होते त्यांना जे या ठिकाणी पुन्हा कामावरती रुजू करून घेतलेलं आहे, अशा कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांना काल्पनिक वेतनवाढी ग्राह्य धरून त्यांच्या ज्या सेवाविषयक लाभ आहेत, सेवानिवृत्तीविषयकचे आणखी जे काय लाभ आहेत तेही लाभ त्या ठिकाणी त्यांना मिळवून द्यावेत किंवा मिळावेत, ही एक आमची या ठिकाणी मागणी आहे. या आणि अशा इतर मागण्यांसाठी सतत राज्यभर आफ्रोह संघटनेच्या माध्यमातून सतत पाठपुरावा करून निदर्शनं, आंदोलनं, उपोषणं केलेली आहेत. आम्हाला निश्चित या ठिकाणी खात्री आहे की आमचा हा आवाज संपूर्ण राज्यामधून, सर्व जिल्ह्यामधून शासनापर्यंत या ठिकाणी या निमित्ताने जाईल आणि शासन या ठिकाणी याच्यावरती निश्चितपणे दखल घेईल याची आम्हाला या ठिकाणी खात्री वाटते. आम्ही या ठिकाणी शासनाकडून असे आमच्या पद्धतीने आमच्या मागण्या या ठिकाणी मान्य व्हाव्यात हीच या ठिकाणी अपेक्षा करतो.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.